राज्य सरकारचा प्राधान्यक्रमाचा प्रकल्प असलेल्या महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला मंगळवारी म्हणजे चोवीस जून रोजी मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. लोकसभा निवडणुकीपूर्वी या महामार्गाला विरोध करणाऱ्यावर मवाळ भूमिका घेणारे त्यावेळचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता कोणत्याही परिस्थितीत हा महामार्ग होणारच अशा भूमिकेवर मुख्यमंत्री म्हणून ठाम आहेत. राजकीय विरोध खपवून घेतला जाणार नाही असं म्हणून या महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांनी राजकीय विरोधक ठरवलं आहे. नागपूर रत्नागिरी हा महामार्ग अस्तित्वात असताना शक्तीपीठ महामार्ग हा अनावश्यक आहे आणि त्यामुळे सुपीक जमिनीचे नुकसान होईल अशा भूमिकेने शेतकरी या महामार्गाला विरोध करत आहेत. यामधूनच आटपाडी तालुक्यातील शेटफळे या गावातील शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला शेतकऱ्यांनी शेतात आडवे झोपून कडाडून विरोध केला. मोजणीसाठी आलेले महसूल अधिकारी आणि मोजणी पथकासमोर निदर्शने करीत शेतकऱ्यांनी मोजणी रोखली. जमिनीचा योग्य मोबदला जाहीर केला तरच मोजणी करून देऊ, अन्यथा हा महामार्ग नकोच अशी थेट आणि आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. दिवसभर अधिकारी आणि पथक तळ ठोकून होते. शेटफळे येथून शक्तीपीठ महामार्ग प्रस्तावित आहे. महामार्गाच्या मोजणीसाठी आलेल्या पथकाला यापूर्वीही शेतकऱ्यांनी विरोध केला होता. बुधवारी पुन्हा एकदा पोलीस निरीक्षक विनय बहिर यांच्यासह पोलीस बंदोबस्तात महसूल आणि भूमी अभिलेखचे कर्मचारी तुबुमळ्यात दाखल झाले. दहा वाजता मोजणी यंत्रणा सज्ज झाली. शेतकऱ्यांनी ही मोजणी थांबवण्याची विनंती केली, त्यामुळे पथकाने तत्काळ मोजणी थांबवून वरिष्ठांना माहिती दिली. त्यानंतर प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, तहसीलदार सागर ढवळे यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली. शेतकऱ्यांनी आधी योग्य भरपाई जाहीर करण्याची मागणी केली. प्रांताधिकारी डॉक्टर बांदल यांनी सहकार्य करणाऱ्यांना शासकीय भावाच्या पाच पट आणि विरोध करणाऱ्यांना चारपट भरपाई देऊ अशी आश्वासनयुक्त भीती दाखवली. मग मात्र शेतकरी संतापले. त्यांनी आम्हाला महामार्गच नको अशी भूमिका घेत जोरदार घोषणा दिल्या. दरम्यान अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार भूमी अभिलेखच्या कर्मचाऱ्यांनी मोजणी सुरू करताच अधिकारी आणि मोजणी यंत्रणेसमोर घोषणा देत शेतकरी शेतात आडवे झोपले. शेतकऱ्यांचा हा रुद्रावतार पाहून मोजणी थांबवून पथक निघून गेले. या गावामध्ये केवळ एकाच शेतकऱ्याची मोजणी झाली. अन्य शेतकऱ्यांनी मोजणीस तीव्र विरोध केला. प्रांताधिकारी डॉक्टर बांदल आणि तहसीलदार ढवळे मोजणी पथकासोबत पाटील मळ्यात दिवसभर तळ ठोकून होते. त्यांनी हद्द निश्चित करण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले.
शेतकऱ्यांच्या अशा विरोधानंतर शासन या विरोधावर काय भूमिका घेते? यांना राजकीय विरोधक म्हणून यांच्या विरोधाला दुर्लक्षित केले जाते, आंदोलन दडपून टाकले जाते की आंदोलनाची दखल घेऊन त्याचे प्रश्न सोडवले जातात, हे लवकरच कळेल. Bureau report, Marathi Times.